राज्यामध्ये सध्या अ, नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहे. आपल्यासोबत सध्या महाराष्ट्र राज्याचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आहेत. अ, काय सांगाल दादा, राज्यातली काय परिस्थिती सध्या महाविकास आघाडीची?
<clears throat> राज्यामध्ये कुठे स्वबळावर तर अनेक ठिकाणी आम्ही आघाडी म्हणून लढत आहोत. हे असणारं एकंदरीत आजचं चित्र आहे. मोठा उत्साह आहे. आम्ही सर्वांना समावेश करून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र ज्या ठिकाणी पक्षाची ताकद जास्ती किंवा पक्षात कार्यकर्त्यांची खूप पुढे एकत्र जाण्याची इच्छा आहे त्या ठिकाणी तशाच स्वरूपाची देखील आम्ही लढत आहोत. आज एबी फॉर्म वितरणाची प्रक्रिया ही आज सकाळपासून सुरू केलेली आहे आणि नियोजनानुसार हे सर्व व्यवस्थित महाराष्ट्रामध्ये सुरू आहे.
काँग्रेसमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये फूट पडलेली आहे, काय सांगाल, चर्चा सध्या आहे?
नाही, महाविकास आघाडीत फूटचा विषय नाही, कारण स्थानिक पातळीवर आघाडी आणि युतीचे अधिकार हे सर्वच पक्षांनी या स्वरूपाचं एक धोरण ठरवलेलं आहे. आणि स्थानिक पातळीवर आघाडी आणि युती आमची होत आहे. राज्यस्तरावर आघाडी किंवा युती ही तिन्ही पक्षांनी आम्ही केलेली नाही.
अ, काँग्रेस सध्या अ, वंचित सोबत सुद्धा या ठिकाणी गेलेलं आहे.
हो, काही ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये वंचित बहुजन महासंघासोबत देखील आमची आघाडी ही झालेली आहे आणि त्याला दोन्ही पक्षांच्या प्रमुखांनी मान्यता दिलेली
राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात सध्या क्राईम वाढलेलं आहे, काय सांगाल याच्यावरती?
आहे. सत्ताधारी राजकीय पक्षामध्ये जर क्रिमिनलला जर पक्षप्रवेश दिला जात असेल, त्यांना पदाधिकारी जर दिला जात असेल आणि आता निवडणुकीमध्ये त्यांना लोकप्रतिनिधी जर बनवण्याचा घाट सत्ताधारी जर घालत असतील तर महाराष्ट्रामध्ये गुंडाराज हे ट्रिपल इंजिन सरकार आणणार आहे, ही त्यांची असणारी एकंदरीत वाटचाल आहे. या सर्व वाटचालीला वेळीच ओळखून महाराष्ट्रातील नागरिकांनी याला आवर घालण्याची आवश्यकता.
पुणे सध्या अ, घोटाळ्याचं शहर अ, बनलेलं आहे. काय अगोदर या ठिकाणी मुरलीधर मोहोळ यांचा तो घोटाळा समोर आला होता, नंतर आता पार्थ पवारचा सुद्धा या ठिकाणी घोटाळा समोर आला, काय सांगाल?
पुणेचे प्रकरणही बाहेर आलेली आहेत, मात्र नाशिक असेल, नागपूर असेल, संभाजीनगर असेल किंवा महाराष्ट्रातल्या तालुका तालुक्यामध्ये असे मोठ्या प्रमाणामध्ये लँड स्कॅम हे झालेले आहेत आणि या सर्वांचा हळूहळू पर्दाफाश झाल्याशिवाय राहणार नाही. एवढा प्रचंड भ्रष्टाचार चालू असताना देखील सरकार यावर चुप्पी साधून आहे. न खाऊंगा न खाने दूंगा म्हणणारे मोदी कुठे गेले? एकंदरीत या सर्व प्रकरणाची श्वेतपत्रिका, सरकारी जमिनींचं आजचं स्टेटस काय, किती ठिकाणी व्यवहार झाले याची श्वेतपत्रिका सरकारने प्रकाशित करावी, हे खुलं आव्हान हे काँग्रेस पक्षाने आम्ही दिलेलं आहे. आणि येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात एक दिवस या श्वेतपत्रिकेवर आणि एकंदरीत जमीन घोटाळ्यावर विधान भवनामध्ये चर्चा झाली पाहिजे, ही काँग्रेस पक्षाची असणारी आमची मागणी आहे.
अ, काँग्रेस मनसेसोबत जायला तयार आहे अशी चर्चा आहे की बा तुमचा जास्त विरोध आहे त्याला, बाकी लोक तयार आहेत.
नाही, अशा अशा प्रकारचे कुठले प्रस्ताव मनसेसोबत जाण्याचे हे आलेले नाहीत, त्यामुळे त्याचं समर्थन किंवा विरोध करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
प्रस्ताव आला तुम्ही मुंबईमध्ये जाणार का त्यांच्यासोबत?
नाही, प्रस्ताव आल्यानंतर सर्व सहकाऱ्यांशी, महाराष्ट्रातल्या नेत्यांशी, राष्ट्रीय नेतृत्वाशी चर्चा करून त्यातून आम्ही काय असेल ते त्यावेळेस धोरण आणि भूमिका ठरवू.
अ, धनंजय मुंडे यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे का? काय वाटतं?
नाही, धनंजय मुंडेंजींची त्यानंतर जरांगे पाटील साहेबांची झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे हा विषय निराळा आहे. मात्र हे महाराष्ट्राचा खेळखंडोबा करणारा आणि महाराष्ट्रात ओबीसी विरुद्ध Maratha, N T V J N T विरुद्ध एस आदिवासी, हिंदू विरुद्ध मुस्लिम या सर्व जे कारस्थान सुरू आहेत, महाराष्ट्राचा सोशल फॅब्रिक डिस्टर्ब करण्याचं आणि महाराष्ट्राचं वाटोळं करण्याच्या अनुषंगानं सुरुवात ही devendrafadnavis यांनी केलेली आहे. अंतलवारी सराटी या ठिकाणी अमानुष लाठी हल्ला करून जे महाराष्ट्र त्यांनी ढवळून टाकण्याचं काम आणि महाराष्ट्रामध्ये द्वेष पसरवण्याचं काम केलं, याचा मुख्य आका हे देवेंद्र फडणवीस आहे आणि देवेंद्र फडणवीसांनीच हे सर्व कारस्थान संपूर्ण महाराष्ट्रभर केलेलं आहे. कोणाची हो का न हो, मात्र devendrafadnaviसांची नार्को टेस्ट निश्चित झाली पाहिजे.
बिहारमध्ये या ठिकाणी काँग्रेसचं पूर्ण या ठिकाणी सुपडं साफ झालेलं आहे. काय सांगाल मला याच्यावर?
सुपडा साफ हा शब्द जो आहे हा भाजपच्या प्रचार यंत्रणेतला आहे. निकाल जे आहेत त्या निकालाच्या अनुषंगाने वापरला जातो. मात्र महाराष्ट्राचा, हरियाणाचा आणि बिहारचा निकाल एकसारखाच कसा लागतो? यामध्ये ओत चोरी जो आहे हा ऐरणीचा मुद्दा आहे आणि यामध्ये निवडणूक आयोग हे फ्री अँड फेअर निवडणुका करत नाही आणि त्याचा फटका किती बसला हे बघणं आवश्यक आहे. पण निवडणूक आयोगच हा आता आरोपीच्या पिंजऱ्यात आहे आणि तसं असताना विरोधकांना नाक बदनाम करणं हे आपण बंद करूया. आजच काही निवडणुका झाल्या, आजच एक पक्ष काही निवडून आला, दुसऱ्याचा तथाकथित सुपडा साफ झाला असं नाही. अनेक निवडणुका आहेत, मात्र या निवडणुकीच्या अनुषंगाने जी सवंगता आणि जो अहंकार हा भारतीय जनता पक्षाच्या अंगी दिसतो हे लोकशाहीला पोषक नाही.
काँग्रेसचे अनेक अ, नेते असो किंवा कार्यकर्त्यांचा यांचा अ, भाजपमध्ये किंवा शिवसेनेत प्रवेश झालेला आहे.
काँग्रेसच्या नेत्यांनी हा आता बघा, पक्षफोडीचं एक कल्चर भाजपने आपल्या महाराष्ट्रात हे सुरू केलेलं आहे.
हा, बरं, धनगर वगैरे हे.
वास्तविक पाहता विचारांची मतभिन्नता ठेवून राजकारणात पुढे गेलं पाहिजे ही राजकारणातली सभ्यता अपेक्षित आहे. मात्र आज कपडे बदलल्यापेक्षाही सल सल सुलभतेने आणि सहजतेने लोक पक्ष बदलित आहेत. पक्ष म्हणजे काही कपडे नाही, पक्ष म्हणजे विचार आहे आणि एक विचार सोडताना दुसरा विचार धरताना त्यामागचं कारण हे वैचारिक नसून त्यामागे कारणं जी आहेत ही वेगळीच आहेत.
अ, जिल्ह्याची स्थिती काय आहे सध्या आता महाविकास आघाडीची?
या संदर्भात जिल्हा काँग्रेस कमिटी यावर अधिक स्पष्टपणे टिप्पणी ही करू शकते. जिल्हा काँग्रेस कमिटीने स्टेट पार्लमेंटरी बोर्डापुढे जो आणलेला प्रस्ताव होता त्या अनुषंगानं आम्ही सर्व समाज स्वरूपाचं एक धोरण बुलढाणा जिल्ह्यामध्ये हे ठरवलेलं आहे आणि त्या अनुषंगानं कुठेही आमच्या मित्रपक्षांमध्ये आमच्यामध्ये कुठेही कुरबुर नसताना या ठिकाणी अनेक ठिकाणी आम्ही एकत्रित लढत आहोत, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होत आहे.
राज्यात नगरपालिकेच्या निवडणुका होत आहे, नेमकं काय यश कसं कसं राहील तुम्हाला याच्यावर?
यामध्ये मोठी अपेक्षा आहे आम्हाला की महाराष्ट्रामध्ये या सरकारला लोक पुरते कंटाळलेले आहेत आणि त्या अनुषंगानं शेतकरी नाराज आहे, बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे, याचा फटका हा सत्ताधाऱ्यांना बसल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी आम्हाला वाटतं.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं की आपल्यासोबत अ, राज्याचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ होते काँग्रेसचे. त्यांनी या ठिकाणी स्पष्ट मत या ठिकाणी व्यक्त केलेले आहे. Shivaji Mamankar, prime time Maharashtra, Buldhana.